आमच्या इथं म्हणजे पाण्याची, लाईटीची व्यवस्था नीट होत नाही. सारखे लाईट जातात, पाणी जास्त येत नाही. त्याच्यावर लक्ष देणारे, आमच्या लक्ष देणारे हवेत. असं म्हणजे सगळ्या गोष्टीवर लक्ष, सगळ्या माणसांवर लक्ष, कुठे काही कमी आहे, असं बघणारे पाहिजे. नगरसेवक काम करणारा, कर्तृत्व करणारा हवे.
चांगलं पाहिजे, आमच्यावर लक्ष देणारा पाहिजे. परत नाही का गटर कामगार, परत पाणी, लाईट वेळेवर आली पाहिजे, पाणी वेळेवर आलं पाहिजे आणि आमच्या पोराबाळांकडे लक्ष दिलं पाहिजे.
हं, हं. ओके.
माणूस आणि चांगली कामगिरी झाली पाहिजे.
आम्हाला नगरसेवक असा पाहिजे की गोरगरिबांसाठी बेरात्र धावणारा पाहिजे. काही कामं असतील गोरगरिबांची ती केली पाहिजेत. माणूस कामाचा पाहिजे, पैसा नको, पक्ष नको.
हो.
आम्हाला कामाचं पाहिजे. आमचं काम करून देणार आहे तेच पाहिजे आम्हाला.
हं.
पैशाला काय आहे, 4 दिवसाचे पैसे ते.
हं.
हा?
आता
4 दिवसांनी पैसे संपतात.
त्याला बळी पडणार का तुम्ही?
सगळ्यांच्या जायचं, कुणाला दुखवायचं नाही.
हं.
हा, पण आम्हाला कार्यकर्ता असा चांगला पाहिजे निवडून.
हं. काय काय समस्या आहे तुमच्या वॉर्डमधल्या?
हे काय, हे किती मच्छर बिच्छर किती आहेत, हे झाड झुडप, हे कचरा, हा गटर आहे, गटर बांधलंय तुंबलं नाही, तुंबतय ते.
हं.
हा पाण्याचं आहे, बाथरूमला पाणी नाही, बाथरूमची साफसफाई नाही नीटवानी.
हं. हं, हं.
हा तेच आहे आमचं. आता इथं किती 40 वर्ष झाले राहतोय.
पाहिजे.
आमच्या वॉर्डामध्ये काहीतरी सुव्यवस्था करेल आमची, महिलांसाठी काहीतरी उद्योग वगैरे काढून देईल असा नगरसेवक असावा आणि स्वच्छता असावी आमच्या वॉर्डामध्ये. आता पैसे कोणी घेत नाही इथे, फक्त स्वच्छता मागतात आणि मुलांसाठी नोकऱ्या मागतात. त्या आमच्या मुलांच्या नोकऱ्यांसाठी त्यांनी प्रयत्न करावे जास्तीत जास्त, एवढीच आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
हं, हं.
का जो काम करणारा असावा, की आमची मुलं जवान अशी फिरतायत, नोकऱ्या नाही आहेत मुलांना, नोकऱ्या असाव्यात ना, त्याच्यासाठी त्यांनी काहीतरी उद्योग तरी करून द्यावा किंवा नोकऱ्या तरी मिळवून द्याव्या, याच आमच्याकडं अपेक्षा आहे.
मैं देखो सर, मैं बहुत गरीब हूँ और तो मेरा आदमी भी बहुत सीरियस है।
हं.
मेरे को थोड़ा बहुत नहीं क्या मदद चाहिए। मेरा इधर कोई नहीं है। मेरा आदमी कैसा खाली साथ चल रहा, मेरे को थोड़ा बहुत मदद करिए तुम लोग।
हं. क्या हुआ है?
उनका तबीयत बहुत खराब है, उनको आईसीयू में डाले, आईसीयू में से लेके आए, तभी भी वो डॉक्टर ने जवाब दे दिया, हो गया।
हं, हं, हं.
तो हम लोग भी क्या करें, दिमाग भी नहीं काम कर रहा हम लोग का कि क्या करें।
आप इधर ही रहते हो?
हाँ, इधर ही रहती भाड़े से,
हं?
भाड़े से रहते हम लोग।